नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महानगरपालिका निवडणुकीचं रणशिंग फुकलं असतानाच अनेक पक्ष आता आपला पक्ष कसा बळकट होईल या दिशेने प्रयत्न करत आहे. यावेळीच आता उध्दव ठाकरे देखील महानगरपालिका निवडणुकीत Raj Thackeray आणि उध्दव ठाकरे हे तब्बल 20 वर्षानंतर पुन्हा एकत्र आले आहेत आणि युतीमध्ये ते महानगरपालिका निवडणुका लढवत आहे आणि जनतेचा देखील त्यांना भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे. आणि मुंबईच्या महानगरपालिकेवरती उध्दव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्या युतीचाच भगवा झेंडा फडकेल आणि महानगरपालिकेवरती महापौर या युतीचाच बसेल असा देखील विश्वास मुंबईतील जनतेमध्ये आता निर्माण झालेला आहे. आणि याच अनुषंगाने आता महापालिका निवडणुकीच्याच पूर्वी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असंख्य असे मोठमोठे पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. भारतीय जनता पक्षामधील असतील किंवा शिंदे गटातील निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांना पक्षात डावलल्याने आता ते नाराज आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये ते पक्षप्रवेश करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. भारतीय जनता पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, यांनी आयात केलेल्या लोकांना ऐनवेळी तिकीट दिल्याने या पक्षातील निष्ठावंत कार्यकर्ते आता नाराज झाले आहे. त्यामुळेच त्यांचा ओढा आता मातोश्रीकडे या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मातोश्रीवर एक मोठा पक्षप्रवेश झालेला आहे. मित्रांनो, जाणून घेणार आहोत सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये UBT लिहायला नक्की विसरू नका. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. धाराशिव तालुक्यातून ही मोठी बातमी येत आहे. कोंड येथील शिंदे गटाचे विभाग प्रमुख श्री चंद्रकांत शेटे तसेच नितळी येथील भाजपचे गुरुनाथ क्षीरसागर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. त्यांचे यावेळी शिवसेना परिवारात स्वागत करण्यात आलं आहे आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहे. त्यामुळे धाराशिव तालुक्यातील उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा निवडणुकीच्या पूर्वीच या ठिकाणी वाढताना दिसून येत आहे. तर या पक्षप्रवेशामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिव तालुक्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नवी दिशा मिळेल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.